महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. सत्ता संघर्षाचा आणि निवडणुकीचा निकाल लागून सुद्धा या ठिकाणी सरकार स्थापन होत नाही. महाराष्ट्रामध्ये जर महाविकास आघाडीचं या वेळेला सरकार असतं आणि स्थापन झालं नसतं तर राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट ही आतापर्यंत लागली असती. मात्र इतिहासात पहिल्यांदा निवडणूक होऊन सुद्धा या ठिकाणी काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कारभार बघणारे एकनाथ शिंदे प्रचंड नाराज आहेत. तर ठाण्यामधूनच संपूर्ण राज्याचं आणि देशाचं राजकारणाचं केंद्र ठरलेलं ठाणे आणि ठाण्यावरून थेट दरेगाव. मात्र या ठिकाणी महायुतीच्या सोबत असलेल्या घटक पक्षांना गिळंकृत केल्याचं या ठिकाणी पुन्हा एकदा उघड झालेलं आहे. एकनाथ शिंदे यांनी मोठा त्याग केला, पक्ष फोडला, मात्र बदल्यात मिळालं काय तर काहीच नाही, अशीच सध्या चर्चा जोरदार रंगू लागलेली आहे. त्यातच आता ज्यांनी ज्यांनी भाजपला साथ दिली त्या त्या पक्षाचे हाल बेकार झालेले आहेत. या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे 57 आमदार येऊन सुद्धा सत्तेचा वाटा योग्य प्रमाणात मिळत नाही. भाजपला आता शिंदेची गरज नाही आणि सरकार स्थापन करू शकत नाही अशी गोष्ट झालेली आहे. यातच मनसेने उद्धव ठाकरेंवरती टीका केली आणि या निवडणुकीमध्ये भाजपचीच बाजू घेताना आणि वेगवेगळ्या मुलाखतीमध्ये पुढील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील हेच सुचवत या ठिकाणी राज ठाकरेंनी संपूर्ण काळ काढला. मात्र त्याच देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाने स्वतः राजपुत्राचा पराभव केला, तर ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर यांनाही निवडून येता आलेलं नाही. तर दुसरीकडे ठाण्यामधून दबंग आवाज, मनसेचा एक बुलंद आवाज म्हणून अविनाश जाधव यांच्याकडे पाहिलं जातं. मात्र या ठिकाणी सुद्धा भाजपने आपला स्वतःचा उमेदवार दिला आणि मनसेची एकही जागा या ठिकाणी निवडून आणता आलेली नाही. संपूर्ण ठाणे जिल्हा, पालघर जिल्ह्यामध्ये मोठा पराभव झाला आणि मनसेला आता मोठा धक्का बसलेला. पराभवाची जबाबदारी स्वीकारत ठाणे जिल्ह्याचे मनसेचे बुलंद आवाज अविनाश जाधव यांनी राजीनामा दिलेला आहे आणि थेट त्यांनी भाजपवरती आरोप केलेला आहे की भाजपने राज ठाकरे यांचा विश्वासघात केलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, भाजपने आणि शिंदेने खरंच विश्वासघात मनसेचा केलाय काय? कमेंटद्वारे कळवा व चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा.